मित्रांनो, नवक्रांतीमध्ये मी नवनाथ देठे आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, आजचा व्हिडिओ असा इनोव्हेटिव्ह होणार आहे की भरपूर शेतकरी बांधवांनी आपल्या 328 फूट पाईप आणि इंजेक्टर मशीन म्हणजे पाठीवचा पंप घेण्याची गरज नाही, एका जाग्याला ठेवून तुम्ही या बाजूला 328 फूट आणि या बाजूला 328 फूट फवारणी करू शकता. अशा व्हिडिओला उदंड प्रतिसाद दिला, व्हिडिओला प्रतिसाद दिला आणि त्याचबरोबर आपल्या Navkranti AGRO एजन्सी पंढरपूर या दुकानामध्ये येऊन आपले भरपूर शेतकरी बांधवांनी मशीन खरेदी केलेली आहे. मित्रांनो, आज तुम्हाला सांगायचं म्हणलं तर या Navkranti AGRO एजन्सी पंढरपूर या दुकानामध्ये आपले जे काही शेतकरी बांधव येत असतात त्या शेतकरी बांधवांना बऱ्याच वेळा मला भेटणं शक्य होत नाही, काही कामानिमित्त मी बाहेरगावी किंवा बाहेर असतो. तर मित्रांनो, इथं आल्यानंतर त्यांची भेट होत नाही, त्याबद्दल मी तुमची सर्वांची या ठिकाणी माफी मागतो. आणि दुसरी गोष्ट, आज मित्रांनो या ठिकाणी आपला पाऊस बाहेर चालू आहे, हा तुम्हाला मी दाखवतो. आपल्या ह्या मशिनरी आहेत, ट्रॅक्टर असेल, पॉवर विडर असेल, त्यानंतर बॅटरी पंप असेल, अर्थ अगर असेल, अशा विविध प्रकारच्या मशिनरी आहेत. दुसरे एक तुम्हाला गुड न्यूज द्यायची आहे मला की बऱ्याच शेतकरी बांधवांचे आमच्या दुकानाला येण्या अगोदर त्यांना असं वाटतं की आमच्या काही प्रतिनिधींना, या दुकानामधील काही आपल्या प्रतिनिधींना बोलायचं असतं की या वस्तूची माहिती व्हिडिओच्या माध्यमातून आपण तर सगळी माहिती देतच असतो, परंतु आज तुम्हाला एक मी असं जाहीर करतो की आपण एक नंबर आपल्या या दुकानचे विविध जवळजवळ 5 ते 6 नंबर आपण नवीन घेतलेले आहेत. म्हणजे प्रत्येक कस्टमरला आपण नंबर कसा कॉल लागेल, म्हणजे फोन केल्यानंतर 100 आणि 200 आपले नंबर आहेत, 885 7100 आणि 885 7200 या नंबरवर एवढा लोड आहे मित्रांनो की त्यांचे फोन लागत नाहीत. मग त्याच्यामुळं आम्ही काय केलं, एक चॉईस नंबर घेतलेले आहेत आणि ते नंबर मी तुम्हाला सांगतो की जे नंबर या ठिकाणी मी तुम्हाला दाखवणार आहे त्याचा एक स्क्रीनशॉट काढून ठेवा. तत्पूर्वी हे नंबर मी तुम्हाला शेवटच्या व्हिडिओच्या एंडला दाखवणार आहे, पण तोपर्यंत आपल्याकडे जत तालुक्यावरून शेतकरी बांधव या ठिकाणी आलेले आहेत, त्यांनी इंजेक्टर मशीन खरेदी केलेली, त्यांची आपण या ठिकाणी मुलाखत घेणार आहे. प्रत्येक वेळा सगळ्यांची मुलाखत घेणं शक्य होत नाही, परंतु जसा वेळ मिळेल त्या दृष्टीनं मला आणि समोरच्या आपल्या शेतकरी बांधवांना तर तशी आम्ही मुलाखत घेत असतो. लवकरच आपण एक इथून पंढरपूरपासून जवळच एक गोडाऊन मोठं आणि तिथं डेमॉन्स्ट्रेशन सुद्धा सिस्टीम आपण केलेली आहे, त्याची माहिती मी नंतर व्हिडिओ बनवून तुम्हाला पाठवेन. तोपर्यंत आपले जे शेतकरी बांधव आहेत तर त्यांची आपण मुलाखत घेऊया आणि अगोदर त्यांचं आपल्या ह्या दुकानामध्ये सहर्ष स्वागत करूया.
राम राम, नमस्कार. तर ही माईक तुम्हाला इथं लावतो साधारणतः.
आम्ही खैराव तालुका जत येथून आलेलो आहोत.
मित्रांनो, जत आपल्या पंढरपूरपासून खैराव या जे गाव आहे त्यांचं, त्या गावामधून आपले हे शेतकरी बांधव आलेले आहेत. आल्यानंतर त्यांनी मशीन बघितली. बरेच त्यांनी काय मला प्रश्न विचारले की बाबा ही मशीन कशी आहे, काय आहे. आणि या ठिकाणी त्यांनी विचारलं की ह्या मशीन एवढ्या ठेवलेल्या आहेत तुम्ही, मग ह्या मशीन कशा आहेत, ह्या मशीन आहे, ही मशीन आहे. तर मित्रांनो, मार्केटमध्ये तुम्हाला भरपूर मशीन मिळतात. म्हणजे मार्केटमध्ये तर तुम्ही फिरला तर 2000 रुपयाला सुद्धा अशा मशीन भेटतात. परंतु विशेष करून आपण काय केलेलं आहे की त्या मशीनमध्ये मोटर म्हणजे जे आपण दोन मोटर बसवले थोडक्यात, आणि PSI म्हणजे प्रेशर त्याचा वाढवलेला आहे, त्याच्यामुळं 328 फूट ही मशीन चालत असते. दुसरी गोष्ट, ह्याला बॅटरी जी वापरली आहे 3.4 kgची बॅटरी वापरलेली आहे. आता सांगायचा उद्देश तर जास्त वजनाची, जास्त क्वालिटीची, जास्त टिकणारी, 400 लिटर काम करणारी बॅटरी, 400 लिटर एका वेळेस फवारणी करणारी बॅटरी आपण वापरलेली आहे मित्रांनो. तर बघा, तुम्हाला मी सगळी माहिती देतो की आता हे शेतकरी बांधव आले आहेत. अगोदर त्यांना आपण कुठलं मशीन दिलं ते लांबूनच तुम्हाला दिसतंय. ह्याच्यामध्ये सुद्धा दोन मॉडेल आहेत मित्रांनो, एक लो क्वालिटी आणि एक हाय क्वालिटी. आपण ह्याच्यामध्ये हाय क्वालिटीचं मशीन देतो शेतकरी बांधवांना. दुसरी गोष्ट, शेतकरी बांधवांना असं विचारू की इतक्या लांब तुम्ही आला, तुमच्या तिकडे भेटत नाही का?
नाही, आम्ही यूट्यूबवर आपले व्हिडिओ बघितले आणि त्यानंतर पाठीवरच्या पंपापेक्षा पर्याय चांगला वाटला म्हणून हा इथपर्यंत आपण
यूट्यूबवर व्हिडिओ बघितले, हां बरोबर आहे. तर सर्वप्रथम मित्रांनो, यूट्यूबला व्हिडिओ तर सर्वजण पाहतात, परंतु घेण्याची इच्छा निर्माण झाली आणि त्यांच्या शेतामध्ये पेरूची बाग त्यांनी मला सांगितली. त्या पेरूच्या बागेमध्ये वापरण्यासाठी इंजेक्टर या ठिकाणी आहे आणि तो इंजेक्टर या ठिकाणी ते घेण्यासाठी आलेले आहेत. दुसरी गोष्ट, सर्वप्रथम त्यांचं नाव आपण जाणून घेऊया. नाव सांगा तुमचं.
माझं नाव शरद आनंद आवटे, गाव खैराव, तालुका जत, जिल्हा सांगली.
हां, त्याचबरोबर त्यांचे सहकारी मित्र पण या ठिकाणी आलेले आहेत. काय नाव?
माझं नाव दत्तात्रय ज्ञानदेव नरळे, खैराव, तालुका जत, जिल्हा सांगली.
नरडे साहेब आहेत खैरावचे. तर या ठिकाणी त्यांनी ह्या इंजेक्टर, 300 फूट पाईप मशीन, काय वाटतं तुम्हाला की ह्याच्याबद्दल?
नाही, औषध मारायला वगैरे सहज ओढायला हा पाईप चांगला आहे, म्हणजे एकट्यानं जर मारू शकतो, ह्यासाठी आम्ही ते त्याचा हे केला, यूज केला.
कसं आहे मित्रांनो, मी जरी व्हिडिओ बनवत असलो तरी शेतकऱ्यांना स्वतः सुद्धा असं वाटतं किंवा ही पाईप वडायला सोपं आहे आणि मग जाड पाईप माझ्याकडे आहे, तर या ठिकाणी तुम्हाला दाखवतो व्हिडिओच्या माध्यमातून.
बरं.
या जर शेतकरी बांधवांना हा पाईप पण मिळेल. जर आता ही कोठारीचा पाईप आहे जाड एकदम, ह्याला मात्र तुम्हाला दोन माणसं लागतात.
कोठारीचा त्याला दोन माणसं लागतात.
तर मी म्हणत नाही, स्वतः शेतकरी सांग.
दोन माणसं लागतात त्याच्यात तो सिंगल एका माणसाने ठेवून औषध मारण्यासारखा तो इझिली मी चांगला आहे, सफिशियंट आहे.
आता दुसरं एक तुम्हाला सांगायचं जातं, आता झालं कसं की 60 वय झालं, रिटायर झालं, एखादा शिक्षक असेल, मिलिटरीमन असेल किंवा एखादा सर्वंट असेल, तर त्यांना शेतीची आवड असते, परंतु काळाच्या ओघात काय होतं की त्यांना पाठीचा पंप घेऊन फवारणी शक्य होत नाही आणि आज शेतीला मजूर भेटत नाही.
बरं.
मग त्याच्यामुळं त्यांना हा एक सुरुवातीला माझ्याकडे भरपूर असे सुशिक्षित वर्ग आलेला आहे, शिक्षक लोक भरपूर आलेले आहेत की ज्यांना इजी काम करता येतं. एक 100 लिटर 200 लिटरचा जर बॅरल एका ठिकाणी ठेवला तर आपण 328 फूट या बाजूला, 328 फूट या बाजूला आपण निश्चितपणानं फवारणी करू शकतो. तर अधिक तुम्हाला जर या दुकानामध्ये आल्यानंतर अजून काय काय वस्तू बघायला मिळाल्या?
नाही, रोटावेटर, ट्रॅक्टर, पुन्हा दुसरा हे डबल बॅटरीचा पाठीचा पंप, असे 5-6 मॉडेल आम्हाला वेगळे बघायला भेटले यातून.
बरं बरं, बरोबर. तर मित्रांनो 5-6 मॉडेल ह्यांनी बघितलेले आहेत. तर काय सांगताल शेतकरी बांधव व्हिडिओ बघत आहेत त्यांना ही कशी वाटते मशीन, घ्यावं का कसं?
नाही, मशीन तर घ्यायचीच,
घेतले.
हा
पण शेतकऱ्यांसाठी सुधारित पद्धतीने जर शेती करायची असेल तर हे प्रोडक्ट वापरणं गरजेचंच आहे इथून पुढच्या काळात.
मित्रांनो, हे प्रॉडक्ट वापरणं फार फार गरजेचं आहे. कारण का आधुनिक टेक्नॉलॉजी नावाचं दुकानचं आहे की नवक्रांती, त्याच्यामुळं नवीन वस्तू आपण दुकानामध्ये आणत असतो आणि शेतकरी बांधवांना त्या देत असतो.
तंत्रज्ञान.
पाठीवचा पंप घेण्याची आता गरज नाही. आणि ह्या व्हिडिओला मित्रांनो 3 लाख लोकांनी बघितलेला आहे. नुसतं बघितलं नाही तर असे हे तुम्हाला त्याचे पुरावे मी देतो की या ठिकाणी येऊन त्यांनी खरेदी केलेला आहे. बरेच माझे शेतकरी बांधव वापरत सुद्धा आहेत आणि ज्यांनी वापरलाय, मगाशी एक असं उदाहरण घडलं की आपण शिर्डी साईबाबाचं मंदिर आहे, तर त्या ठिकाणी मी नव्हतो इथं, पण त्यांनी सुद्धा येऊन आपलं हे मशीन त्या ठिकाणी मंदिरामध्ये मंदिर धुण्यासाठी आपलं मशीन या ठिकाणी तिथं गेलेलं आहे मित्रांनो. तर या ठिकाणी आमची आई सुद्धा आहे, तर तिनं मला सांगितलं, तर मला माहिती नव्हतं की बाबा हे मशीन कुठं गेलं, तर आई आपल्याला सांगेल की कुठं मशीन गेलं काय. मगाशी माणसं आली होती, तर त्यांनी काय दिलंय आपल्याला.
त्यांनी आपल्याला प्रसाद दिला शिर्डी साईबाबाचा. ती म्हण की आम्ही शिर्डी साईबाबावरून आलोय आणि तुम्हाला एवढा आमचा प्रसाद घ्या.
मित्रांनो मी तुम्हाला दाखवतो, आता जे व्यक्ती इथं आले होते त्यांना मी काय भेटू शकलो नाही वेळेच्या अभावी.
त्यांनी मला नमस्कार घालून असा प्रसाद दिला, दुकानाला आमच्या भेट दिली.
तर मित्रांनो मी काय भेटू शकलो नाही, त्यांनी नमस्कार घातला आणि आम्हाला सांगितलं की आम्ही हे मशीन शिर्डी साईबाबाच्या मंदिरामध्ये नेणार आहे. हे बघा प्रसाद या ठिकाणी SSST Shirdi असं ते लिहिलेलं पण आहे प्रसादावर. तर हा प्रसाद या ठिकाणी शिर्डी साईबाबाच पंढरपूरला आले आणि ह्यांनी मशीन या ठिकाणी आम्हाला एक आशीर्वाद दिला, असंच आम्ही या ठिकाणी मानतो. तर मित्रांनो तुम्हाला जर आपल्या पंढरपूरला यायचं असेल तर जरूर या. Navkranti AGRO एजन्सी पंढरपूर या ठिकाणी आपलं दुकान आहे. तर दुकानचा पत्ता बी तुम्हाला मी सांगतो, Navkranti agro agency, Reliance petrol पंपाच्या समोर, मेकॅनिकल लाईन, पंढरपूर. तर मित्रांनो बघा, या ठिकाणी तुम्हाला सांगतो की आपण काय केलेलं आहे की बऱ्याच तुम्हाला अनुभव आला का नाही माहीत नाही, परंतु बरेच माझे शेतकरी बांधव या व्हिडिओ पाहत असतात आणि व्हिडिओ पाहिल्यानंतर त्यांना असं वाटतं की या मशीनबद्दल अधिक चौकशी करावी, परंतु बऱ्याच वेळा मला पण फोन नाही उचलता येत, कारण पुढं पण काही काम असतात आणि आपल्याकडे आपले जवळजवळ 7 ते 8 कामगार आहेत.
लागत आहे. माहिती
मग त्या कामगाराच्या सगळे नंबर आम्ही काय केलंय, दुकानवरनं त्यांना एक एक मोबाईल नंबर दिलेला आहे. त्यांच्या मोबाईलमध्ये दुकानचं एक सिम राहणार आणि त्यांना सर्व्हिस असेल, आता वस्तू घेतली एखाद्या शेतकरी बांधवांना तर त्या शेतकरी बांधवांसाठी सर्व्हिस किंवा ज्यांना घ्यायचं आहे त्यांच्यासाठी फक्त थोडं बोला, मोजकं बोला की पुढच्या पण कस्टमरला आणि पुढच्या माणसाला सुद्धा वाटलं पाहिजे बोलायला.
वेळ देतो.
कारण का बरेच शेतकरी बांधव एकदा फोन चालू केला का पुन्हा ते ठेवतच नाही. तर असं करू नका, मोजकं आणि कामाचं बोला, कारण एवढे नंबर तुम्हाला आम्ही प्रोव्हाइड करतोय आणि ही सगळी टीम आपली या ठिकाणी कामाला आपण लावलेली आहे. बऱ्याच वेळा आम्हाला अडचण अशी येत होती की बरेच शेतकरी बांधव तुमचे फोनच लागत नाहीत म्हणत होते.
बरोबर आहे, हीच अडचण.
तर आम्ही या ठिकाणी मित्रांनो इथं तुम्ही स्क्रीनशॉट काढून ठेवा, मी कॅमेरा या ठिकाणी धरायला होतो, संपूर्ण या ठिकाणी बघा, मी तुम्हाला नावं पण वाचून दाखवतो. हर्षवर्धन असेल तर 9607155297 आणि फक्त सोपे नंबर आहेत, पुढचे डिजिट जर 2 आकडे जे आहेत ते आकडे फक्त आपण चेंज केलेत, बाकी सगळं सेम आहे. कसं बघा, 9507155297, 285, 284, 283, 298 असे हे नंबर आहेत सोपे. तर ही 100 आणि 200 नंबर काही वेळेस काय होतं की जरी एंगेज असतात, लागत नाही किंवा पुढं काय काम असलं तर हे होतं. फक्त रविवारी सुट्टी राहील. आणि तुम्हाला दुसरं एक सांगायचं म्हणलं तर या ठिकाणी सकाळी 9:30 म्हणजे 10ला फोन चालू झाला की संध्याकाळी 6-7 पर्यंत तुम्ही लावू शकता. रात्री अपरात्री फोन करू नका, एवढंच फक्त काळजी घ्या, कारण तो बंदच राहणार आहे फोन, जरी केला तरी लागणार नाही. तर मित्रांनो या ठिकाणी हे आपले शेतकरी बांधव आले आहेत, नळे साहेब या ठिकाणी आलेले आहेत. तुमचं नाव विसरलो, काय नाव?
शरद आवटे.
आवटे साहेब आलेले आहेत. तर पुन्हा एकदा तुमचं आपल्या ह्या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करतो.
नमस्ते.
असंच यांच्या माध्यमातून हे सर्व यूट्यूब जे प्रेमी आहेत, यूट्यूब पाहत असतात, तुमचं प्रेम आमच्यावर राहू द्या. तुमच्या आशीर्वादानं आपल्या चॅनलला 1,17,000 जवळपास सबस्क्रायबर पूर्ण झाले आहेत. असं यूट्यूबचं बटन या ठिकाणी आलेलं आहे बघा.
तर बऱ्याच व्हिडिओमध्ये मी ते दाखवलं आहे, परंतु बऱ्याच शेतकरी बांधवांना तो व्हिडिओ पुन्हा सापडत नाही. आता तो व्हिडिओ का सापडत नाही त्याचं एक कारण सांगतो की बरेच शेतकरी बांधव व्हिडिओ पाहत असतात आणि त्या व्हिडिओ पाहण्याच्या नादामध्ये सबस्क्राईब नावाचं जे बटन आहे ते फ्री आहे, ते दाबायला विसरतात आणि ते जर नाही दाबलं तर तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओ जे आम्ही टाकत असतो ते येत नाही. तर म्हणून काय करा तुम्ही की सबस्क्राईब नावाचं जे बटन आहे ते फ्री आहे, ते तुम्ही दाबा. इतर कुठल्याही चॅनलचं दाबा न दाबा, परंतु हे तुमच्या फायद्याचं आहे, कारण भारतामध्ये शेती हा शेतीप्रधान भारत देश आहे, म्हणून साठी शेतीमध्ये लागणारी ज्या काय अवजार आहेत त्याचेही आम्ही व्हिडिओ बनवत असतो. तुम्हाला फायदा वाटला प्रॉडक्टचा तर घ्या या दुकानला. आणि जाता जाता तुम्हाला सांगतो की पंढरपूरच्या पांडुरंगाचं दर्शन घ्यायचं आणि Navkranti किसान क्रांती ॲग्रो स्टोअरला भेट द्यायला विसरायचं नाही. जय जवान जय किसान. धन्यवाद.